Hello guys, welcome आता पुण्याच्या बागेत कात्रजच्या.
order दाखव जरा. कुठे आहे काय आतमध्ये का?
तर तुम्हाला दाखवतो बागेतलं कसं आहे. आपल्यासोबत तुझी भाई आर्यन भाई आहे आणि डॉन, तर त्याचं डॉन आहे. तर तुम्हाला तुम्ही बागेतलं तुम्हाला दाखवू आम्ही कसं काय. गाईज पब्लिक देखो,
हा ब्लॅक.
पब्लिक पब्लिक देखो भाई. हे बघा, मला ब्लॉगला यायचं होतं माझ्या, त्याला एक यायचं होतं. हे काय टोटल बघा काय काय खाऊ आणलेलं आहे. संकेत दा काय भाई तू पलतोय एकटा एकटा होय रे. गँगचा अध्यक्ष, लीडर, गँग लीडर.
रे.
चला वाघ बीग बघू कुठे. काहीच प्राणी बघण्यासाठी पब्लिकची बघा काय भीड आहे. पब्लिक भाई सगळीकडे पब्लिकच आहे. आमचा भाऊ काय इकडे कुठं आला? तर काही बघा तिथे प्राणी शुक्रुखार तो का दिसलं का? एकच आहे यश.
आहे.
तिथं अस्वल बघण्यासाठी एवढी गर्दी. हे आर्यनचं भावी तर भेटतंय. Same same but different,
same आहे रे.
same but different.
गजब बेइज्जती है.
तर गाईज वाघ व्हायचा जातो आम्ही आता.
काय बिबट्या बघायला चाललोय.
बिबट्या का वाघ आहे?
बिबट्या आहे.
आणि बिबट्या कोणतरी आहे ना, बघू आपण.
बिबट्या आहे, पुढं वाघ आहे.
इकडे कुठेतरी आहे
आहे आहे, इथंच आहे. थांब जरा. धीर घे. मोरे. हा.
बिबट्या, बघा तुम्ही ह्याच्यात बघा, तिकडच्यात नाही दिसणार.
बिबट्या.
आकाश साळवी. हा ते
कुठे आहे बिबट्या? बिबट्या आहे, बिबट्या आहे.
डायला साईडला व्हायला साईडला झुम कर आता.
टायगर बघायला जातोय. काय बघायला जातोय?
टायगर. ये पुढे लवकर चल.
आईच खाल्ला वाघ येतोय. अरे तुम्ही हलू नको रे.
हा दिसला, आता दिसला.
तुला मी व्हिडिओ पाठवतो.
तिथं मोठा बघ किती वाटतं.
काहीच वाघ बघा, वाघ बघा, रिअल वाघ आहे, रिअल वाघ आहे.
गाईज.
अरे केवढं वाघ आहे.
एवढा आहे वाटा आई शपथ.
गेलं गाईच, गेलं वाघ गेलंय. वापस आलोय, वापस आलाय वाघ.
परत आलाय गाईज.
दोन दोन वाघ आहेत आमच्याकडे.
आहे.
हे बागेतलं वाघ आहे. केवढं वाघ आहे तुम्ही बघितलं असेल काय?
केवढा आहे तो बघा.
ए, आला आला, तिकडं आला, विराकडे आला.
कसलं आहे ते? केवढं वाटतं ना. तर काय तिथं बसायची सोय करतोय.
हाय गाईज.
वाघ.
हाय.
लंच टाइम झालेला आहे.
दुखत घातलं.
बस ए, बस खाली.
चिकन डिनर कधी हाका मग?
Chicken dinner.
Chicken dinner lunch time झाला.
माकडं तिकडे आहे, तिकडे नाही माकडं.
जीव बस की. अरे आर्यनला नाही जाणार, आर्यनला नाही जाणार.
Come back.
वसपाला ग्रुप. काय काय आणले बघा, वसपाला ग्रुप.
छान.
आता काय जेवायला
मेन स्पॉन्सर बघा, भेळ कशी काढतोय बघा.
अरे मोरे राव घे. मेन स्पॉन्सर अरे मोरे म्हणून.
काय?
मेन स्पॉन्सर अरे मोरे.
आर्यन मोरे मेन स्पॉन्सर बोलतोय तो.
धन्यवाद गाईज, धन्यवाद गाईज.
मित्रांनो, पहिला बॅट खातोय मी.
सांडत सांडत.
कशी आहे तुझी, कशी आहे?
मस्त आहे, तुम्ही पण खाऊ शकता.
मस्त भेल होती, मला आवडली. परत परत भेळ खावा.
गाईज, पांढरा वाघ आहे इथे. हो का तिकडे?
पांढरं कुठं आहे पाहिजे.
तर काही वेश शिरतोय आम्ही.
तू नको जाऊ, मी जातो.
तुझा आधी.
अरे अरे.
रे वासपाला ग्रुप तर ना काय रे, तर काय बाहेर जायला.
हा काय?
गाईज, काय तर गाव आहे ना?
गाव आहे, गावा.
गावा देखो गाईज. अजून दाखवतो पुढचे प्राणी, चला. गाईज, इथं हत्ती आहेत. किती आहेत? दोन आहेत ना?
दोन आहेत, दोन आहेत.
दोन आहेत हत्ती.
तिसरी पण ऍड करा याच्यात. तिसरी पण ऍड करा.
त्यांना आंघोळ घातलं जातंय, कारण की त्यांनी आंघोळ नाही केली. आंघोळ नाही केली म्हणून तो भरपूर वास मारते त्यांचं. सिंह बघा, सिंह.
सिंह बाबू, सिंह.
कुठं आहे?
आहे का? जित आहे का? आम्ही तर तेव्हा इथे होतो बस. आम्ही होतो ना तेव्हा.
फुल कल्ला उडवले तिकडे, भांडणं झालेत. आपल्या भांडण्याच्या भानगडीत पडायचं नाही.
ही वाघ कुठं आहे?
अयो काय वाघ?
वाघ.
अरे हा काय वाघ?
कुठे गेला?
पांढरा वाघ, सिंह. सिंह. गाई, सिंह झोपलाय तिथं. तो तिथनं उठत नाही मागत आहे. त्याचं स्लिपिंग टाइम झाले, स्लिपिंग टाइम.
तिथे नेली गाय आहे, म्हणजेच रानातली गाय आहे. गाढव नाही भाऊ, गाढव नाही तू गाव गाढव यो गाढव आहे, यो गाढव आहे यो. काहीच
विक्की कुंभार
कालवेट भांडण मॅटर झाले, मॅटर मॅटर झाले, मॅटर. तर म्हणते सुट्टी नाही, सुट्टी नाही, मॅटर झाले.
मी करू काय मॅटर? मी करू काय मॅटर?
यांच्यासोबत तू मॅटर करतोय.
हा थांब जरा, जातोय.
ती बघ कशी उडी मारते तिकडे तिकडे तिकडे.
चला तू तिकडे बघ कसं उड्या मारत गेलो.
मॅटर मॅटर तिकडून मॅटर झाले. ते पोरं बोलवाय गेले.
कोण गेले?
यो याचा
हे चला गेले.
फायनली काही आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा फुल राडा, वारा बिरा सुटलाय. वाऱ्यात यश आहे, मी आर्यन भाऊ आहेत आणि आपले संकेत भाऊ आहेत.
कमॉन गाईज,
संकेत भाऊ कोणा मॅटर बिटर झालं तर बोलवलं लगेच संकेत भाऊ ना लगेच संपर्क करा.
5 वर्ष झालं ना. बोलवा बोलवा.
आणि खूप माणसं आहेत. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे,
पाऊस आला रे, पाऊस आला
पडला सुरू झालंय.
पाऊस दिसणार नाही आपला. 16 नाही आहे, गरिबांचा आहे.
हो ना.
काहीच माशी गाव्यानं फोन लावलेलं होतं आणि ते फायनली इथं आलेत गवे.
आलेत आलेत गवे आलेत.
त्याला दाखव.
दिसत का नाहीत?
दिसले दिसले.
हा दिसले. वासपाला ग्रुप. तीन तीन गवे आहेत.
लय मोठे आहेत, राडा आहे रे खतरनाक.
कसले आहेत नाही तुझे? तुला काय वाटतंय?
चल सेम सेम पण डिफरंट.
<laughs> बट डिफरंट पब्लिक काय आहे संध्याकाळचं बघ. तुला काय वाटतंय?
काय मला काहीच नाही वाटत.
का
त्यांचा आणि माझा कलर वेगळा आहे.
<laughs> तू कोण आहे माहिती आहे का? पांढरा वाघच, पांढरा वाघ.
कोण आहे? हो का? मग कोण आहे?
मग कोण आहे? मग कोण आहे?
मग कोण आहे? ससा? अरे बागे ससा नाही या.
कोण आहे मग?
जे महाराष्ट्र भावनो आता ते मराठीत बोल.
पांढरा कासा नसतो.
सुभाष भाई आपले. गाईज वारा पाऊस फुल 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 पाऊस असतो एकदम खतरनाक.
पाऊस खतरनाक. ये रे रे पैसा खतरनाक.
राच करून उठलाय पाऊस ना, एकदम असा धुमाकूळ पाऊस घालणार. आणि वारा बघा काय सुटलाय गारा आणि त्या
वारा वारा गाईच गाईच आता भिजत जाणार आहे
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
गाईच.
तर काही अर्धे प्राणी बघितलेले नाही आणि आम्हाला हाकली दिले इथनं, हाकली पोलीस काका आले त्यांनी हाकली दिले आम्हाला.
बघितले, हाकली दिली, हाकली दिली गाईच.
तर अजून हे नाही बघितलेलं, काय म्हणतो साप बी बघितलेले नाही.
साप बघायचा आहे, एंडा होता.
अॅनाकोंडा बघायचं होतं इथं.
कोणतं
हे बघा गाईज, काय आहे, काय आहे नवीनच प्राणी कुठला आहे, कोण आहे यो?
हे नवीनच आहेत हे, आकाशचे मित्र आहेत.
अरे माझे मित्र इकडे कुठे?
आकाशचे इकडे कुठे आणलेस त्यांना?
अरे भाई बिग बिग फॅन. राहू दे राहू दे.
अरे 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 अरे
अरे तू काहीतरी वेगळंच करायला लागले गाईज. तर गाईज हे हरिण आहेत, सात शिंगे का हरिण आहेत काय मला माहित नाही.
सात सिंग
हरिण आहे, हरिण आहे गाईज, हरिण आहे.
अरे नाही,
शिंगे बघा त्यांची, शिंगेवर ना चितळ आहे, चितळ.
चितळे बंधू.
बंधू.
तर काही जेवढं निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही तर समजू शकता का आम्ही बघत आहोत तिथं एकदम प्राणी.
प्राणी.
समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
गाईज पाऊस बघा गाईज, गाईज पाऊस बघा आणि आमचं काय अवतार झाले बघा ना. हे विजू बघा, विजू.
साप बघा तिथे, साप.
बाई, सोन्यासारखं विजू असं झालंय, पितला तर झाले लगेच एका मिनिटात. गंजलं ते हो. काय पाऊस पडलं ते सोन्याचं पितल झालंय त्याचा.
ए, इथं माकड आहेत.
हो माकड आहे, हे माकड आहे, माकड आहे.
हे माकड.
कुठे माकड आहे? तू नाही का?
बदक बदक.
श्रेयांश आमचा बघा बदक.
चांगले बोले कमल, चांगले बोले. पाऊस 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 आहे, पाऊस काय भिजलोय.
नाही पावसातलं भिजलेलं आपण बघायचंय. चला गाईज, पाऊस फुल आहे. असं सुंदर वातावरणामध्ये आमचे सुभाष माळप
स्पॉन्सर.
तर मंकी बघ, मंकी.
माकड बघा.
हा मग मंकीला काय माग.
तो खायला द्यायचा तो त्याला. Is brother my माय ना माय नको. चला
दिसले काय?
ब्रदर विजू.
चला सापाच्या ह्याच्यात चला, म्हणजे पाऊस नाही लागणार.
अरे इथं बघ, अरे यश इथं बघ, इथं.
काही साप दाखवतो, साप. तो बघा साप, तो बघा साप.
हा हा
पाणी पडलाय कॅमेरा, त्यामुळे दिसत नाही.
इकडे या रे पावसातून.
साप मोठा आहे तो बघ, दिसला काय?
हा काय मोठा वरती दिसला का?
पाहिजे एकच साप. अरे खूप आहे ते बघ.
मग
अरे हो किती आहेत खाली, सापच साप.
चांगल्या बोले.
संध्याकाळची चांगली भाजी होईल.
बघायचं ते.
नाही साप साप, ओरिजिनल साप. यू कसं आहे नागोबा, दोन दोन नागोबा. You content भेटला आजचा, आजचा कंटेंट भेटला आहे. गाईज इथं कासव आहेत, कासव तर सर्वांनाच माहिती आहे, तरी पण दाखवले.
कासव.
चला आहे, चल पावसात ना.
आता मोठा साप आहे, आता मोठा साप आहे, आता मोठा साप आहे.
पप्पी घे, पप्पी घे त्याची.
खाली जाते मानेला.
विजू विजू कसले साप.
लय बोलतो का? लय बोलतो का? लय बोलतो का?
ते कानपट्टे एक.
लय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लय मारे, लय मारे.
कसले संकेतदा एकदम फुल फॉर्म मध्ये आहे.
तर
काही जेवढा पाऊस पडतोय आणि इथं आम्ही कासव बघायला आलेला आहे. कासव ये थांबे, कासव बघू दे.
विजय अशी घाणेरड्या.
काही कासव बघा किती आहे तिथे. 1 2 किती आहेत? 1 2 3 4 5
कासा हलत नाही रे.
पाच आहेत.
6 आणि तो तिकडे एक 7 7 कासव आम्ही बघितलेले.
हो जिंदा हो. चले चल चल चले. मग मगर हलते, चला लवकर, नाही तर हलत नाही एका जागेवर माहिती.
पावसा बघा काय झालं काही. हे बघा भिजले अक्षरशः.
चल मगर, मगर बघायचं.
हे बघा मगर जायला जातोय, बघायला जातोय मगर.
चल चल.
मगर
एवढी मोठी मगर बघा पाय घसरतात.
आईला मजा वाटते.
हो का, हो का?
धप्पा आहे रे यांचा सगळ्यांचा. यो हो सरडा आहे काही, सरडा बघा केवढा आहे, माहिती आहे तो नंतर दाखवू.
इथं बघ मोठा, बघ मोठा.
हे झोपलंय निवांत. तो बोलतोय मला धोका दिलाय, गोलीगत धोका झालाय त्याचा. दोनच आहेत वाटते इथे. काहीच बघा साप के काटने के निशान.
तुम्हाला चावला तर हे करा,
हे करा हे करा हे असं. साप बघते, साप बघते. हे कोणता साप आहे? क्रिकेट, क्रिकेट कोणतरी आहे काय?
साप नाही करत.
तत्कर, तत्कर क्रिकेट त्याचं नाव आहे काहीतरी. हे बांबो साप आहे, बांबो पेट चापटा, खतरनाक आहे ना.
इथं कोण आहे?
बघा दिसणार नाही क्लिअर, पण पाण्यात आहे झोपले मग.
वाणाशी हे पाण्यात.
चला तिकडे जायचं अजून.
कासव बघ, कासव बघ.
कासव आणि माशी. माशी बघ किती छोटे छोटे.
हा उंदीर, हे उंदीर, उंदीर.
मंदिर कसले आतमध्ये पर्यंत फुल भरलं की भारी वाटतंय.
फुल नाही भरणार, एवढंच भरते. तिकडं कासव ना.
कसलं झोपले बघ, कसलं झोपले बाई,
ए उठ.
ते तिकडे बाहेर मेलाय, मेलाय का तू?
मेलेला असता तर वरती तरंगला असता नाही का? हे बघ
कसली हे बघ इथे बघ कसले.
ए आहे आहे तूच तर भाई.
बघ बघ.
ए बघते व्हिडिओ कर,
हाय हाय,
लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर, बस.
सबस्क्राईब कर.
लाईक करो, शेअर करो.
चल
और इधर से हम जायचं ना आता
हा जाऊ की अजून
नाही माक पुढं मोर बघायला नाही भेटला.
मोर बीर काय भेटेल ते दाखवतो
मोर.
जाऊ दे, आपण रात्री जंगलात जाऊ की मोर बघायला.
आणि आपण जाऊ आता.
आपण जंगलात, आपल्या जंगलात जाऊ मोर बघाय, ठीक आहे.
साईड लय भारी भारी इकडे अजगर गाईज, अजगर रो बॉय, केवढा अजगर आहे,
बघ संकेत कुठे यायला आणि म्हणतो आकार असा नसतो, असाच आहे त्याचा तो अमेझॉनच्या जंगलामध्ये.
तो वरती पण आहे तिथं.
पण ते नकली आहे.
नकली नाही वा, असली आहे ते.
ते नकली रे, नकली रे.
इकडे ये ना, इकडं बाय, इकडे या
आता काही बी बनवू शकतो.
बा, इकडे या असं म्हणा.
कसलं केवढे मोठं. गाईज पावसानं बघा काय अवस्था झाली आमची, काय केस बिस वाट लागली अख्खी. आता जातोय आम्ही बाहेर बागेच्या. एवढीच जण होती आम्ही त्या बागेच्या.
काय
काय झू, झू म्हणजे काय? झू का झोय?
झो झो आहे झो.
कसलं काय काय माहिती आहे,
काय आहे रे?
काय समजलं नाही मला.
झो आहे काय?
पाणी, पाणी आतमध्ये जो आहे.
पाणी आहे रे, आयुष्यपत आंघोळ करायची का मला?
चल तर बाहेर जायचंय, जाऊ.
काय चॅनलला लाईक करा, शेअर करा,
तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला
बस करा.
बागेतनं बाहेर जातोय आता काहीच.
इकडनं बाहेर पडायचं काहीच,
गाईज आता बाहेर जातोय आम्ही.
इकडनं आहे.
तर गाईज पुढचा ब्लॉग बनवता बनवता तो इथंच ब्लॉग एंड करतोय.
Bye bye.